जो बात कहते डरते हैं सब, जो बात कहते डरते हैं सब, तू वो बात बेबाक होकर बोल. इतनी अंधेरी थी न कभी पहले रात, बोल बिंदास बोल, बोल के लब आजाद है तेरे, बोल के लब आजाद है तेरे, बोल के लब आजाद है तेरे. मित्रो नमस्कार. आज सकाळपासून अभिनंदनाचा वर्षाव होतोय माझ्यावर. आपल्या आकार परिवारानं आज 7 लाखांचा टप्पा गाठला, 7 लाख सबस्क्रायबरचा टप्पा मागच्या 3 वर्षांच्या कालावधीत, आणि 2450 व्हिडिओ सादर केलेत आपण. आणि त्या सरासरी जर काढली तर 2500 व्हिडिओच्या तुलनेत 7 लाख सबस्क्रायबर्स आणि 23.5 करोड व्ह्यूज, म्हणजे गणिताच्या भाषेतच सांगायचं झालं तर एका व्हिडिओला सरासरी 95 ते 96 हजार इतके व्ह्यूज, असाही तुफानी प्रतिसाद आपल्या या छोट्याशा चॅनेलला मिळालेला आहे. मी जरी छोटंसं चॅनेल असं म्हणत असलो तरी आज 7 लाखांचा हा परिवार म्हणजे केवढी मोठी ताकद आहे. हे यश माझं नाही आहे, तर या चॅनेलवर प्रेम करणाऱ्या समस्त आकार परिवाराचं, म्हणजे त्या 7 लाख सबस्क्रायबरचं आहे. कोविड काळात समाजाला गरज होती म्हणून हे चॅनेल सुरू झालं. पण पुढे देवदेश धर्म अर्थात हिंदुत्व, हिंदुत्वाच्या विचारधारेला राजकीय विवेचनाची जोड देत पुढे पुढे चालत राहिलो. प्रिंट मीडियात काम करत असताना कॉलमवर स्टॅम्प साईजमध्ये छापला जाणारा माझा फोटो हीच एक माझी ओळख होती. पडद्यामागे कला संपादक, पुरवणी संपादक ते कार्यकारी संपादक अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या, पण कोणी चेहऱ्याने ओळखत नव्हतं. पण आज जी प्रसिद्धी मिळते, लोकांचं प्रेम मिळतंय, एक ओळख निर्माण झाली आहे, आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटावं असे बरेच प्रसंग मागच्या 3-3.5 वर्षात आलेत. त्यामुळं आता जे देवदेश धर्मकार्य वनवासी बांधवांच्या उत्थानासाठी वाडी वस्ती आणि पाड्यांवर जाऊन करतोय, ते कार्य हेच आयुष्य आहे. पण या आनंदाच्या क्षणी मी 7 लाखांचे आभार मानताना थोडासा निराशा आहे, खट्टू आहे. परवाच मला एक लीगल नोटीस आली, माजी गृहमंत्री अनिल देशमुखांच्या वकिलांनी पाठवलेली. तशा आजवर असंख्य नोटिसा आल्या आणि हवेत विरून गेल्या. मिशनऱ्यांनी चर्च जाळण्याची धमकी दिली असा खोटा आरोप करून माझ्यावर टाकलेली केस जी रत्नागिरीत चालली, अलीकडेच प्रियंका चतुर्वेदींच्या व्हिडिओवरून थेट IBकडून आलेली नोटीस, हे सगळं फेस केलंय या मागच्या 3 वर्षात. माझ्यासारख्या लढणाऱ्याला सर्व केली जाणारी प्रत्येक लीगल नोटीस, नवीन नोटीस ही एका नव्या पुरस्कारासारखी आहे. खरोखर ती मला एका पुरस्कारासारखीच वाटते, कारण आम्हाला तसे पुरस्कार वगैरे कोणी देत नाही.
मागच्या वर्षी हिंदुत्ववादी विचारांच्या आमच्याच परिवाराने अक्षय्य हिंदू पुरस्कार दिला होता. हा एक सन्माननीय अपवाद वगळता आम्हाला कोणी पुरस्कार देत नाही, देणारही नाहीत, कारण आम्ही त्यांच्या पुरस्काराच्या निकषांमध्ये बसतच नाही. ते नाही तर हे नोटिशींचे पुरस्कार मिळतातच आहेत आणि आम्ही खुश होतो या पुरस्कारांनी. या नोटवर एक शेर आठवला, जो बात कहते डरते हैं सब, जो बात कहते डरते हैं सब, तू वह बात बेबाक होकर बोल, इतनी अंधेरी थी न कभी पहले रात, बोल बिंदास बोल, बोल के लब आझाद है तेरे. मित्रो, आम्ही ज्या विचारधारेसाठी बोलतो त्याच विचारधारेवर चालणारे काही राजकीय पक्ष आहेत महाराष्ट्रात. त्यांना आमच्या बोलण्याचा नकळत फायदा होतो, पण आम्ही जे बोलतो त्यावर मानहानी, अब्रूनुकसानीचा दावा करणाऱ्या, माफी मागा म्हणून धमकावणाऱ्या लीगल नोटिशी या आम्हाला येतात. त्यावर उत्तर देणं, कायदेशीर लढाया लढणं, गावगुंडांचे धमक्यांचे फोन, मेसेजेस, ते सगळं झेलणं हे आमचं काम, हाच आमचा फायदा. उघड सांगायचं तर हे पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, shivsena, तत्सम उजव्या विचारांचे पक्ष आणि महत्त्वाचं म्हणजे या सो कॉल्ड राईट विंगर पक्षांच्या विरोधकांचे IT cells आहेत. त्या IT सेल्सवाल्यांना आम्ही त्यांच्यासारखे 40 पैसेवाले वाटतो, ते आम्हाला ट्रोल करतात, ते लचंडही वेगळं आहे. विरोधकांच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही त्यांचे शत्रूच असतो. व्हिडिओखाली अश्लाघ्य कमेंट्स करणं, शिव्या घालणं, व्हॉट्सअप नंबरवर धमक्या देणं हे सुद्धा आम्ही झेलतो. आता एवढी प्रसिद्धी मिळाली आहे, यूट्यूबमुळे ठराविक उत्पन्नही मिळतंय म्हटल्यावर एवढं तर त्या बदल्यात झेलावंच लागेल ना. झेलतोय, हे सारं झेलतोय, सहन करतोय ते तुमच्या जीवावर. तुम्ही जे आज 7 लाखांच्या वर माझे सखे सोबती बनलेले आहात, तुमच्याच जीवावर आपली सगळी दारोमदार आहे. राजकारणी म्हणतात तू जे बोलतोस ते आमच्या पथ्यावर पडतं, पण ते बोल असं आम्ही कुठे तुला सांगितलंय. त्यामुळं आम्ही काय त्यांची जबाबदारी वगैरे नाही आहोत ना. इथं आम्ही म्हणजे मी, सुशील, अनय, आबा, भाऊंचा विषय वेगळा आहे, पण आम्ही जे छोटे मोठे यूट्यूबर्स आहोत त्यांचं स्थान काय आहे? राजकारण्यांसाठी आमचे व्हिडिओ म्हणजे बोनस असतात फक्त, बाकी काही नाही. समोर एखादा नेता आलाच कधी चुकून माकून तर देखल्या देवात दंडवत घालतात. अरे वा प्रभाकरजी, या या, चहा घेणार का? इथंही घेणार का? कशाला बाबा, तेवढं तरी कशाला विचारतोस? नमस्कार केलास, ओळख दाखवलीस, केवढी मोठी गोष्ट आहे आणि तेवढीच पुरेशी आहे आम्हाला. त्यामुळे या राजकीय मंडळींकडून मला तरी फारशा अपेक्षा नाही आहेत. प्रभाकर लक्ष्मण सूर्यवंशी, सामान्य माणूस, 5 फूट 3 इंचाचा हा माणूस. या माणसाला हे आभाळा एवढे लोक, नेते, आमदार, मंत्री, खासदार प्रभाकरजी असं म्हणतात, तर हेही नसे थोडके नाही का? मित्रो, कशाला कुणाच्या चहाला मिंद व्हायचं आपण? 3 वर्ष झगडलो, 3-3.5 वर्ष कर्ज काढून हा स्टुडिओ उभा केलाय. भाड्याचा आहे, पण म्हणतात ना भाड्याचा का असेना, पण स्टुडिओ बनवलाय. जे काही कमावतो त्यातून भाडं हे इथलं घर आणि स्टुडिओचा EMI, स्टाफचा पगार आणि कुटुंबाला लागणारा खर्च वगळला तर उरलेला पैसा हा आदिवासी पाड्यांवर खर्च होतो माझा. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या निराधार विद्यार्थ्यांसाठी खर्च होतो आणि उरला सुरला या कोर्ट केस, कचेऱ्या, नोटिसींना उत्तरं देण्यात खर्च होतो. आज 7 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला म्हणून आनंद तर होतोय, पण लीगल नोटीस आल्यावर घरच्यांच्या चेहऱ्यावरचा काळजीचा भाव पाहून थोडंसं नैराश्य येतं. पण काय करणार त्याला, नाही का, इलाज नाही. घेतला वसा टाकायचा नाही हे ठरवलेलं आहे. त्यात अशा वेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे, तात्यारावांचे ज्वलंत विचार कानात घुमतात. ते विचार मग स्वस्थ बसू देत नाही की घेतले व्रत नहे आम्ही अंधतेनं, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमान, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची वाण करी हे धरिले सतीचे. लढण्यासाठीच उतरलोय समरांगणी, तेव्हा आता पाठ दाखवायची नाही. सत्ता, सत्ताधारी आणि लबाड राजकारणी हे आपले नाहीत, हा काय नव्यानं लागलेला शोध नाही आहे, तर माझ्या आधी अनेकांना आलेला हा अनुभव आहे. पण सामान्य माणूस जो लाखोंच्या संख्येनं नियमित आणि एकत्रित विचार केला तर करोडोंच्या संख्येनं माझ्या मागे उभा आहे, तेच कवच, तीच ताकद आणि तेच माझं बलस्थान समजून आजवर लढत आलोय, यापुढेही लढत राहणार. धर्मासाठी कडवटपणे रस्त्यावर उतरणाऱ्या भगव्या रक्ताच्या हिंदूंची एक आर्मी असावी, हा विचार बरेच दिवस मनात घोळत होता. आता काही महिने झाले तो डोक्यात घोळतोय, मनातून डोक्यात आलाय. प्रोसेस बघा, म्हणजे आता त्यावर वैचारिक मंथन सुरू आहे. लवकरच हा विचार मी तुमच्यासमोर मांडणारच आहे. आज तुम्ही समस्त आकार परिवाराने ज्या 7 लाख शुभेच्छा मला दिल्यात त्या पोचल्या. सदैव आपल्या ऋणात राहायचं आहे, त्यामुळे मी तुमचे आभार मानणार नाही. पण नेहमीप्रमाणेच आता तुर्तास मी थांबतोय, पुन्हा भेटत राहायचंच आहे. तेव्हा आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद. इथे बोलावं लागेल. नमस्कार.